IB7 news, आवाज नव्या युगाची.
श्रामणेर शिबिराच्या सांगता समारंभात केवळ 2 वर्षाच्या लहान बालकाला दिली श्रामणेर दीक्षा. शेगाव, दिनांक फेब्रुवारी 12. स्थानिक नालंदा नगर येथील बुद्ध विहारात 10 दिवसीय श्रामणेर शिबिराची दिनांक 10 फेब्रुवारीला सांगता झाली. या शिबिराच्या सांगता दिनी नैऋत्य गौरव नारनवरे या 2 वर्ष 4 महिने 21 दिवस वयाच्या बालकाला पूज्य भंते विशुद्ध बोधी यांनी श्रामणेर दीक्षा दिली. यावेळी या बालकाचे मुंडन करून चिवर देण्यात आले. याबाबत विस्तृत माहिती अशी की 10 दिवसीय शिबिरात श्रामणेरांना विविध ठिकाणी भोजनदान देण्यात आले. त्यामुळे विहारस्थळी श्रामणेर संघ उपस्थित नसे. त्यामुळे ह्या बालकाला फार हुरहुर वाटत असे. श्रामणेर संघाला सकाळ संध्याकाळ देण्यात येणारा नाश्ता व फलहाराकरिता तसेच सर्व प्रवचनाला हा बालक उपस्थित असे. त्या बालकाच्या आई वडिलांच्या विनंतीवरून पूज्य भंते विशुद्ध बोधी यांनी त्या बालकाला श्रामणेर दीक्षा दिली. भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष ईश्वर दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली समारोपीय कार्यक्रमाची सांगता झाली. प्रथमतः शिबिरात सहभागी श्रामणेर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष एस. एस. वले, महिला जिल्हाध्यक्ष छायाताई बांगर, जिल्हा कोषाध्यक्ष के. के. शेगोकार, जिल्हा संस्कार सचिव सुरेश गव्हांदे, समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल के. एम. हेलोडे, खामगाव तालुका अध्यक्ष विनेश इंगळे, माया अबगड यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेगाव तालुका सरचिटणीस डी. एन. खंडारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नालंदा नगर बुद्ध विहार समिती व रमाई महिला मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विचारपीठावर शिबिर प्रमुख व केंद्रीय शिक्षक ए. जी. तायडे, नितीन शेगोकार, मेजर युवराज शेगोकार, प्रशांत खंडारे, धम्मपाल इंगळे इत्यादी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होत्या.
व्यसनाच्या अधीन होतो, त्यातून आमची मुक्तता करून दिली आणि बौद्धाचा धम्म आम्हाला समजावून पटवून दिला. त्याकरिता आता याच्यानंतर आम्ही घरी गेल्यानंतर आम्ही कशा पद्धतीनं जीवन जगलं पाहिजे याची कल्पना यांनी आम्हाला करून दिली. तरी मी तथागताचरणी एक प्रार्थना करतो की आतापर्यंत आम्हाला जो धम्म कळाला याचा प्रचार आणि प्रसार आम्ही घरी गेल्यानंतर करू नाही, इथूनच आम्ही सुरुवात करू अशी प्रतिज्ञा.
आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.